गंगा तलावाजवळच्या ऐतिहासिक वारशाचं नुकसान करणाऱ्या कंत्राटदारावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. बाणगंगा तलावाच्या निर्जंतुकीकरणाचं काम करणाऱ्या कंत्राटदाराकडून तलावाच्या पायऱ्यांचं मोठं नुकसान करण्यात आलं. बाणगंगा तलाव भारतीय पुरातत्व खात्याअंतर्गत संरक्षित आहे. या ठिकाणी जेसीबी किंवा कुठलीही अवजड यंत्रसामग्री नेण्यास बंदी आहे. असं असतानाही कंत्राटदाराकडून परवानगी न घेता बुलडोझर नेण्यात आला. इथे नेमकं काय घडलं त्याबद्दल सांगतायत आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार.
बाणगंगा तलावाचे निर्जंतुकीकरण करणाऱ्या कंत्राटदाराकडनं बाणगंगा तलावाच्या पायऱ्याचं मोठं नुकसान करण्यात आलेलं आहे. आपण बघतोय बाणगंगा तलाव आणि त्याच्या पायऱ्या हे भारतीय पुरातत्व खात्याच्या अंतर्गत राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. महानगरपालिकेच्या वतीनं एका कंत्राटदारांना ह्या तलावाच्या निर्जंतुकीकरणाचं काम देण्यात आलं होतं. मात्र चक्क जे सी बी आणून पायऱ्याचं मोठं नुकसान या कंत्राटदाराच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आता आपण बघतोय या बाणगंगा तलावाचं देखरेख करणारी जी संस्था आहे या संस्थेच्या माध्यमातून या याची दखल घेण्यात आली आणि त्याविरोधात तक्रार दाखल केल्यानंतर आता तात्पुरत्या डागडुजीचं काम या ठिकाणी केलं जात आहे. मात्र मूळ जो ढाचा होता या ढाच्याचा ढाचा हललेला आहे आणि त्याला मोठी इजा या बाणगंगा तलावाच्या पायऱ्याच्या मूळ ढाच्याला पोहोचलेली आहे. त्याची आपण जर बघितलं तर जी त्याची लेवल आहे ती लेवल देखील मोठ्या प्रमाणात डिस्टर्ब झाली असल्याचं चित्र या ठिकाणी दिसून येते. सगळ्यात धक्कादायक बातमी म्हणजे ज्या कंत्राटदाराला या ठिकाणी पा-, काम करण्याची परवानगी देण्यात आली होती या कंत्राटदाराकडे कुठल्याही पद्धतीचे अवजड यंत्रसामग्री या ठिकाणी आणण्याची परवानगी नव्हती. तशी पुरातत्व खात्याची जी परवानगी लागते ती परवानगी देण्यात आलेली नव्हती. आता जरी या कंत्राटदाराकडनं तात्पुरती डागडुजी केली जात असली तरी मूळचा जो बाणगंगा तलावाच्या पायऱ्याचा साचा आहे त्याचं कुठेतरी मोठं नुकसान झालेलं आहे आणि तो पूर्ववत होऊ शकणार नाही. त्यामुळे आता या कंत्राटदारावर नेमकी काय कारवाई केली जाते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन अरुण पेडणेकरसह अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Mumbai.